पिंपरी चिंचवड शहरात पुन्हा एकदा बऱ्याच महिन्यानंतर वाहनांची तोडफोड झाली आहे. वाल्हेकरवाडी चौक येथील पेट्रोल पंपाजवळ मध्यरात्री दोन गावगुंडांनी जवळपास दहा ते पंधरा वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. या तोडफोडीत तीन चाकी आणि चार चाकी वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मध्यरात्री मद्यधुंद असताना दोन गावगुंडांनी वाहनांची तोडफोड केल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. स्थानिक नागरिकांत दहशत निर्माण करण्यासाठी गावगुंडांनी लाठीकाठी आणि दगडाने वाहनाची तोडफोड केली आहे. वाहनांची तोडफोड करणाऱ्या गावगुंडाविरोधात स्थानिक नागरिकांनी चिंचवड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असून वाहनांची तोडफोड करणाऱ्या गावगुंडांचा शोध आता पिंपरी चिंचवड पोलीस घेत आहेत.
काल रात्री अडीच वाजेच्या सुमारास, दोन वीस ते अडीचच्या सुमारास एक वाहनांच्या तोडफोडीची घटना चिंचवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वालेकरवाडी परिसरामध्ये झालेली आहे. साधारणतः एक सातशे आठशे मीटरच्या परिसरामध्ये जे रस्त्याला लागून असलेले वाहनं होते, ज्याच्यामध्ये आतापर्यंत सहा कार आणि तीन मालवाहतुकीचे छोटे टेम्पो असे नऊ वाहनं आतापर्यंत निष्पन्न झालेले आहेत. सदर ठिकाणी आम्हाला सकाळी माहिती मिळाल्यावरती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली आणि या प्रकरणात तपास चालू आहे. आम्ही C C T V footage collection करतो आहोत आणि परिसरातले जे रेकॉर्डवरच्या आरोपी आहेत त्याच्यापैकी काही लोकांची नावं ह्या घटनेत समाविष्ट असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यातल्या दोन व्यक्ती आमच्या ताब्यात देखील आहेत आणि एक साधारणतः चार ते पाच व्यक्ती याच्यामध्ये असाव्या असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. अजून त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आता सुरू आहे आणि तपासांती सर्व बाबी स्पष्ट होतील.
अशा प्रकारची वाहनांची तोडफोड करण्यामागचं काही कारण समोर आलंय का याबाबत काही?
असं काही विशेष असं कारण दिसून येत नाही आहे, पण मग बऱ्याच वेळेस रात्री उशिरा जे अल्पवयीन मुलं किंवा हे दारूच्या नशेमध्ये असतात, दारूच्या नशेमध्ये केलेलं कृत्य आहे, पण याच्यामागे काही दहशत पसरवण्याचा हेतू आहे का किंवा काही जबरी चोरीचा वगैरे हेतू आहे का, याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे. फिर्याद घेण्याची प्रक्रिया चालू आहे. तपासांती मी याच्यावर कमेंट करू शकेल.